रब्बी पिकाकरिता सोडण्यात आले उतावळी धरणाचे पाणी. दहा गावातील शेतकऱ्यांना उतावळी धरणाच्या पाण्याचा दिलासा. नमस्कार, अकोला न्यूज नेटवर्क चॅनलवर आपले स्वागत आहे. अकोला जिल्ह्यातील बुलढाणा सीमेवर असलेल्या अगदी निसर्गाच्या कुशीत वसलेले देऊळगाव साकर्शा धरण व रब्बी हंगामाकरिता वरदान ठरत असलेल्या देऊळगाव साकर्शा उतावळी धरणातून पाटबंधारे विभागाच्या वतीने देऊळगाव साकर्शा धरणाच्या कॅनलमधून शेतकऱ्यांना रब्बी पिकाकरिता पाणी सोडण्यात आले. पातूर तालुक्यातील शेतकऱ्यांना उतावळी धरणाचा फायदा आहे. त्यामुळे कॅनलवर पाणी घेतले जाणारे गाव देऊळगाव साकर्शा, उमरा, पांगरा, राहेर, पिंपळखुटा, खेटरी, चांगेफळ, चानी, मळसूर, चतारी, सस्ती इत्यादी गावातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. यावर्षी शेतकऱ्यांचे अतोनात पिकाचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला असून उतावळी धरणाचे पाणी सोडल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. पाटबंधारे विभागाच्या वतीने सर्व मशीनची पूजा करण्यात आली. उतावळी धरणाचे उपविभागीय अधिकारी लोहारे साहेब यांच्या हस्ते मशीनची पूजा करून दिनांक एकवीस डिसेंबर रोजी रब्बी पिकासाठी पाणी सोडण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत शाखा अभियंता कांबळे, बाळू चव्हाण, दीपक जावळे, गजानन चव्हाण, पाटबंधारे विभागाचे इतर कर्मचारी वर्ग व अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी अकोला न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा. प्रतिनिधी योगेश नगोलकर, पातूर.